तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेत आज सुकन्या कुलकर्णी आणि या मालिकेच्या करता करविता सुचेत्रा बांदेकर आल्यात बाईपण भारी या या त्यांच्या मूवीचं प्रमोशन करायला. तर सुरुवातीला आपण बघतोय हे अर्जुन आणि सायली लाईट बंद करून झोपी जातात, पण आज दिवसभर जे काही झालं ते आठवून ते खूप डिस्टर्ब असतात. आणि आता काउंटडाऊन सुरू झाला आहे ना, फक्त दोनच दिवस बाकी आहे. आता हे दोन आठवड्यामध्ये कधी बदलतायत ते बघूया. आता ही साक्षी चैतन्यला काही शॉपिंग्स दाखवत असते ऑनलाईन, हे घेऊया आपण, हे कार्टमध्ये ॲड करूया. चैतन्य म्हणतो चालेल चालेल, पण आता तो विचार करत असतो, अरे यार हिचा फोन कसा घेऊ मी, कसा ॲक्सेस करू, ही तर तिच्या हातातनं फोन सोडतच नाहीये. विषय बदलावा म्हणून चैतन्य म्हणतो, ए साक्षी आज काहीतरी कर ना गं खायला तुझ्या हातचं, आज खूप मूड आहे गं, म्हणजे बाहेरचं नको खायला, घरचंच खाऊया ना, सँडविच करशील का तू माझ्यासाठी? मग लगेच साक्षी म्हणते ओके आपका हुकुम सराखो पर, लगेच करून आणते बघ. आता असं म्हणून साक्षीने तिचा मोबाईल चार्जिंगला लावलाय आणि सँडविच करायला किचनमध्ये गेली आहे. आता चैतन्य या गोष्टीची संधी साधतो आणि तिचा फोन ओपन करून बघतो. त्याला असं वाटतं फेस I D न वापरता हिचा फोन असा अनलॉक करता येईल का, काहीतरी असेल ना. आता तो बरेच पा म्हणजे असे कोड वगैरे टाकून बघतोय मोबाईलवर, पण ते काही फोन अनलॉक होईना. पण आता अचानक फोन आलाय कोणाचा तरी तिथे, म्हणजे त्या साक्षीच्या मोबाईलवर. आता याला वाटतं की साक्षीला रिंग नको ऐकू जायला, म्हणून याने पटकन तो फोन उचललाय आणि तो फोन असतो अण्णाचा. चैतन्य आधी तर खूप घाबरतो, अरे बापरे चैतन्य शिखरे याच्याकडे मोबाईल कसा. अण्णा फोनवर सांगत असतो, डायरेक्ट बोलतो अण्णा, साक्षी ऐक इकडे जेलमध्ये मधुकर पाटलांच्या. आता चैतन्य पुढचं काहीच ऐकत नाही, अर्धवट ऐकतो आणि लगेच फोन कट करतो आणि खूप घाबरतो तो, जेलमध्ये याच्याकडे मोबाईल कोणी दिला आणि हा मधुभाऊंबद्दल काय बोलत असेल. चैतन्य फोन कट करतो आणि बॅक टू दिवाण येतो. सा साक्षी म्हणते अरे यार सॉरी ब्रेड संपले, चल ना आपण बाहेर जाऊया काहीतरी खायला, चल रे चल. तर आता लगेच हे दोघं जण बाहेर गेलेत काहीतरी खायला. असो, तर आता इकडे ही सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन आली आहे आणि मनात विचार करते, नाही नाही सायली तुला संयम ठेवावाच लागेल, आता तुला अंतर ठेवावं लागेल ह्यांच्याशी बोलताना, मला माझ्या भावनांवर ताबा ठेवलाच पाहिजे. आता ही कॉफी द्यायला म्हणून अशी जवळ जाते त्याच्या, अर्जुन <laughs> कॉफीचा मग घेणार तेवढ्या ती आता ही अशी हळूहळू पावलं टाकते. सुरुवातीला तर मला वाटतं हिच्या पायाला काही लागलंय की काय, पण तसं काही नव्हतं, ही हळूहळू अंतर राखतीये. मग अर्जुन म्हणतो हे काय करताय तुम्ही? सायली म्हणते नाही बघत होते मी आपल्यात पुरेसं अंतर आहे की नाही. नाही तेवढ्यात अर्जुनला मेसेज आला म्हणून तो मोबाईलमध्ये बघतो. आता सायली म्हणते सर हे घ्या. अर्जुन म्हणतो तुम्ही मला सर म्हणालात, तुम्हीच म्हणाला होतात ना कन्फ्युजन क्रिएट नको करायला, म्हणून तुम्ही मला अहो हाक माराल. सायली म्हणते नाही आता नाही होणार कन्फ्युजन, तुम्हाला पूर्वीसारखी मी सर अशीच हाक मारलेली बरी. आता सायली त्याला कॉफीचा मग देते. आता बिचारा हा अर्जुन खूपच असं त्याचं तोंड बारीक झालंय, पण आता ही काय करते प्रेक्षकांनो, त्याच्या त्या फोटोच्या मागे कॅलेंडर लपवून ठेवलंय ना, ते कॅलेंडर काढते आणि त्या कॅलेंडरवर तिने खूप दिवसांपासून मार्क नव्हते केलेले असे गोल गोल, आणि आता ते जेवढे दिवस राहिले तेवढ्या सगळ्या दिवसांवर मार्क करते. अर्जुन विचार करत असतो ही काय करते, आणि आता ते मार्क करण्यातच त्यांनी जवळपास दहा म्हणजे दहा मिनटं दाखवले आणि मग जरा तोंड बारीक करते आणि अर्जुनला सांगते आता आपलं कॉन्ट्रॅक्ट संपायला शेवटचे दोन दिवसच शिल्लक आहेत. अर्जुन तिला म्हणतो हे काय करताय तुम्ही? पुन्हा ती म्हणते की इंग्रजी कॅलेंडरच्या महिन्याप्रमाणे आपला कॉन्ट्रॅक्ट संपायला फक्त आणि फक्त दोनच दिवस शिल्लक आहेत. आता असं म्हटल्यानंतर दोघंही असे नुसते एकमेकांकडे बघताय आणि अर्जुन कॅलेंडरकडे बघतोय. आता पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय चैतन्य मेसेज टाईप करत असतो. तो विचार करत असतो अर्जुनला सांगायलाच हवं जेलमध्ये त्या अण्णाकडे मोबाईल आहे म्हणून. आता ही साक्षी काहीतरी सांगायला येते त्याला, अरे माझा मित्र आहे ना चैतन्य, अरे तो आशिष आठवतो का? आता हा नुसता तिला हू हू करत असतो. आता साक्षी चिडते आणि त्याचा मोबाईल हिसकावून घेते. चैतन्य खूप घाबरतो आणि म्हणतो अगं साक्षी ऐक ना ऐक ना, अगं मला महत्त्वाचं काम आहे. साक्षी म्हणते नाही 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 आता तुला मोबाईल मिळणारच नाहीये, आलंय माझ्या लक्षात, एकदाची गर्लफ्रेंडची बायको झाली ना की मुलांचं लक्षच नसतं तिच्याकडे, मी काही तुला आता मोबाईल देणार नाही. चैतन्य घाबरलेला असतो कारण त्याने जो काही मेसेज टाईप केलाय तो सगळा ओपनच असतो. ती आता असा मोबाईल दाखवते आणि म्हणते नाही मिळणार तुला मोबाईल. शेवटी चैतन्य कान धरतो आणि म्हणतो सॉरी डार्लिंग, आता नाही होणार असं, आता नाही करणार मी असं. साक्षी म्हणत असते नाही नाही मिळणार तुला मोबाईल, एक तर कामात लक्ष घालतोस नाही तर मोबाईलमध्ये. मग आता चैतन्य म्हणतो ओके डार्लिंग, मला नाही लक्षात आलं की माझ्या बायकोला एवढा त्रास होतोय मोबाईलचा, आता इथून पुढे मी मोबाईलला हात काय बघणार पण नाही त्याच्याकडे, प्रॉमिस ना. आता तिला मिठी मारतो आणि असा अलगद तिच्या हातातून मोबाईल काढून सुटकेचा निश्वास सोडतो. पुन्हा तुम्ही अर्जुन सायलीचा सीन बघताय. आता अर्जुन घाबरलाय, तारीख दाखवली आहे सायलीने म्हणून. तो विचार करतोय अरे बापरे या मला तारीख दाखवताय म्हणजे या दोन दिवसानंतर जाणार की काय, बापरे मला नाही सहन होणार हे सगळं. सायली म्हणते आपलं खोटं नातं संपायला शेवटचे दोन दिवस उरलेत सर. प्रेक्षकांनो माझा असा अंदाज आहे यांचं खोटं नातं दोन दिवसानंतर संपेल आणि खरं नातं चालू होईल असं एक मला वाटतं. नक्कीच हे एकमेकांना प्रपोज करतील. आता सायली ते कॅलेंडर पुन्हा लावून जात असते, तर आता ह्याला वाटतं चालली की काय कायमची सोडून. <laughs> हा लगेच गडबडीत उठायला जातो आणि याच्या पायाला ठेच लागते, तो टेबलचा कोपरा लागतो. मग सायली गडबड गडबड येते आणि म्हणते असं कसं वेंधळ्यासारखं काम करता तुम्ही, आणि त्याला ते पायाला काहीतरी लावून देते. हा गडबड गडबड मिसेस सायली जाऊ नका असं म्हणायला लागतो. मग सायली म्हणते सतत कसे हो तुम्ही असे वेंधळ्यासारखे करता, काय तुम्ही पण, आता मी आहे म्हणून ठीक आहे, मी नसल्यावरती हे सगळं कोण करणार आहे तुमचं, असं बडबड करतच ती त्याला मलम लावून देत असते आणि एकदम त्याच्याकडे बघते आणि भानावर येते. म्हणजे ती हे सगळं काळजीपोटी बोलत असते ना. आता दोघंही असे ऑड होऊन एकमेकांकडे बघायला लागतात. अर्जुन तिला म्हणतो तुम्ही खरंच निघून जाणार आहात का दोन दिवसानंतर? आता सायली काही बोलणार तेवढ्यात तिला कल्पनाताईंचा आवाज येतो खालून, अगं सायली जरा खाली येतेस का? सायली ते हातातला मलम ड्रॉवरमध्ये ठेवते आणि म्हणते हो हो आई आले. आता ती अर्जुनला काहीच उत्तर न देता निघून जाते. त्यामुळे आता अर्जुन अजूनच कासावीस झालाय. सायली आता कल्पनाताईंना म्हणते आई कोशिंबीर पण तयार आहे आणि डाळीला पण फोडणी दिली आहे मी, चला आपण बसायचं का जेवायला? कल्पनाताई म्हणतात हो चल मी मदत करते तुला. आता तेवढ्यात साधना आणि पल्लवी आल्यात आणि म्हणतात आम्ही येऊ का जेवायला? कल्पनाताई आणि सायली एकदम खुश होतात त्यांना बघून. कल्पनाताई म्हणतात या ना या.
तर साधना मावशी पल्लवीला लोटून पुढे पळतात. <laughs> आणि आता कल्पनाताई म्हणतात, अगं बाई आज सकाळी सकाळी काकडे सिस्टर आमच्या घरी. मग आता पल्लवीताई म्हणतात, कसं वाटलं सरप्राईज? आता पल्लवी म्हणते, मी तर पूर्णाताईला भेटायला फट्टे एक्सायटेड आहे. आता कल्पनाताई आणि सायली म्हणतात त्यातमध्ये जप करताय आणि कल्पनाताई ओळख करून देतात, ही सायली अर्जुनची बायको. आणि आता साधना मावशीच ओळख करून देतात की अगं मी साधना आणि ही पल्लवी, अगं तुझ्या लांबच्या आजे सासू आहोत आम्ही, मावस सासू. मग सायली म्हणते, तुम्हाला कोण ओळखत नाही, तुमच्या मंगळागौरी तर महाराष्ट्रभर फेमस आहे, मला वाटलं नव्हतं माझं नातं निघेल तुमच्याशी, नमस्कार करते हं. साधना मावशी म्हणतात, गोड आहे ग, फार संस्कारी आहे मुलगी. आता पल्लवी मावशी म्हणतात, सायली पूर्णाताईला सांगू नकोस आम्ही आलोय, मला ना तिला सरप्राईज द्यायचं आहे, तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बघायचे आहेत मला. अगं साधना आपल्याला बघितल्यावर म्हणेल पूर्णाताई गधड्यांनो काय किती दिवसांनी आलाय. असो. आता सायली म्हणते, हो आलेच हं. सायली पूर्ण आजीला बोलवायला गार्डनमध्ये गेली आहे. मग आता ह्या तिघी जणी गप्पा मारतायत, कशा आहात, काय आहात वगैरे वगैरे. कल्पनाताई त्यांना विचारतात, आज अचानक सरप्राईज कसं काय? मग आता ह्या साधना मावशी म्हणतात, तुझी सासू येऊ दे मग सांगते ती. तेवढ्यात सायली पूर्णाजीला घेऊन आली आहे घरामध्ये आणि मग पूर्णाजी या दोघींना बघून खूप खुश होतात आणि म्हणतात, अगं बाई साधना, पल्लवी, अगं तुम्ही दोघी. पूर्णाजीच्या चेहऱ्यावरचा आनंद तर वाखाणण्याजोगता आहे. तर आता ह्या आल्या आल्या त्यांना मिठी मारतात पूर्णाजी आणि म्हणतात, गधड्यांनो अरे किती दिवसांनी आलायत तुम्ही, हे चिमटा काढा बरं मला. पल्लवी मावशी म्हणतात, कशी आहे ग पूर्णाताई? पूर्णाजी म्हणतात, पंचवीस वर्षाची. साधना मावशी म्हणतात, अगं म्हणून तर तुला आम्ही सांगायला आलोय, आमचा मंगळागौरीचा ग्रुप जॉईन कर, जेव्हापासून आपण आम्ही स्पर्धा जिंकली आहे ना तेव्हापासून सगळ्या देशोदेशीच्या बाया मंगळागौर करताय, मज्जा करताय खूप. अगं आपली ताकद दाखवून म्हणतात ना, बाई पण भारी देवा, चल ग तू जॉईन कर. आता पूर्णाजी म्हणतात, नाही गो बाई पूर्वीसारखं नाही जमणार, इथे माझे जॉईंट गेलेत ग. नाही ग राणी, नाही होणार मला, माझी कल्पना येईल तुमच्याबरोबर. साधना मावशी म्हणतात, ए काय ग पूर्णा मावशी तू पण ना. तर आता कल्पनाताई म्हणतात, हो मी येईल ना तुमच्याबरोबर. मग सायली म्हणते, चला आपण सगळ्यांनी जेवायला बसूया का? आणि साधना मावशी तुमच्याकडे लागतात तशा दोन दोन भाज्या आहेत बरं का इथे. आणि पल्लवी मावशी तुम्हाला पनीरची भाजी आवडते ना? आणि साधना मावशी तुमच्या घरची आवडती म्हणजे, आता या दोघी म्हणतात बटाट्याची भाजी. मग सायली म्हणते, चला चला आपण जेवायला जाऊया. आता या सगळ्या जणी जेवायला बसल्यात आणि अगदी प्रेमाने म्हणजे खूप छान मिक्सअप झाल्यात. आता टेबलावर जेवायला बसल्यावर ही पल्लवी साधना मावशीला म्हणत असते, अगं पर्स ठेव ना खाली, कसं वाटतं ते. आता ही साधना मावशी काही पर्स खाली ठेवायला तयार नसते. मग आता त्या पूर्णाजीला म्हणतात, तू पण जेव ना. पूर्णाजी म्हणतात, अगं माझ्या गोळ्या राहिल्यात घ्यायच्या, तुम्ही करा सुरुवात करा. तेवढ्या तिथे अर्जुन येतो आणि या दोघींनाही मिठी मारतो आणि म्हणतो, हे साधना मावशी, पल्लवी मावशी, कशा आहात तुम्ही दोघी जणी? आता साधना मावशी म्हणतात, अगं तुला आठवतोय आपण मंगळागौरीला इथे आल्यावर प्रतिमा याला किती बदलायची रागवायची ना, किती मोठा झालाय हा. पल्लवी मावशी म्हणतात प्रतिमेची खूप आठवण येते ग, आज इथे असती ना तर आमच्याबरोबर मंगळागौर खेळली असती. आता साधना मावशी पण म्हणतात हो अगदी खरं आहे हा. पल्लवी मावशी म्हणतात काय रे आठवतं का तुला, तन्वी लहानपणी सायलीची फुलं घेऊन धावायची तुझ्या मागे, आता तेव्हा तर तुला बाबा ॲलर्जी होती त्या फुलांची, आता तर तुझ्या बायकोचं नावच सायली आहे. मग आता त्या हसायला लागतात दोघी जणी. अर्जुन सायलीकडे बघतोय. साधना मावशी म्हणतात खरंच काय गोड आहे ग तुझी सून कल्पना, हिच्यातनं मला अगदी प्रतिमेचेच गुण दिसतात बघ, हिला बघ ना आपल्या आवडीनिवडी पण माहिती आहे, सगळं आपल्या आवडीचं केलंय बघ की. आता पूर्णाजी प्रेमाने सायलीकडे बघायला लागतात. आता चलो चलो जेवायला बसूयात असं म्हणून दोघी जणी जेवायला सुरुवात करतात. साधना मावशी आणि पल्लवी मावशी प्रचंड कौतुक करतात हा सायलीच्या जेवणाचं. आता पल्लवी मावशी म्हणतात अगो हिच्या हाताला तर अगदी प्रतिमेसारखी चव आहे. साधना पण म्हणतात की अगो बाई खरंच की. आता ह्या पल्लवी मावशी सायलीला म्हणतात गॉड ब्लेस you हा बेटा. मग कल्पनाताई म्हणतात हो ग हो, आमची सायली ना आहे सुगरण. मग साधना मावशी म्हणतात काय सुंदर जेवण बनवलंय, अरे अर्जुन तू तरी बस ना आमच्यासोबत, चल बस. मग आता अर्जुन पण त्यांच्यासोबत बसतोय आणि आता फायनली यांचे जेवणं खावणं झालेत आणि ह्या निघाल्यात. पल्लवी मावशी म्हणतात चलो आम्ही निघतो, आता बराच उशीर झालाय, या तुम्ही मंगळागौरीच्या स्पर्धेला. साधना मावशी म्हणतात आमची मंगळागौरीची स्पर्धा टी व्हीवर पण दाखवणार आहेत. अर्जुन म्हणतो हे भारी आहे. मग आता या साधना मावशी म्हणतात बाई पण भारी देवा. तर आता प्रेक्षकांनो मे बी येत्या रविवारी हा मूवी दाखवणार आहे, नक्की बघा, खूप छान आहे, मी टॉकीजवर जाऊन बघितला होता. आता ह्या खूप गडबड गडबड निरोप घेताय, बरं चला चला निघतो आम्ही, बाय बाय बाय. आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. आता पुढे आपण बघतोय सायली अर्जुनच्या ऑफिसला गेली आहे डबा घेऊन. मला तर वाटतंय सायली जाणून बुजून याला टॉर्चर करते की काय, दोन दिवस दोन दिवस राहिलेत म्हणून. आता त्या अर्जुनला म्हणते ती असा डब्बा विसरत जाऊ नका, दोन दिवसानंतर मी नसणार आहे तुमच्यासोबत आता डब्बा आणून द्यायला. आता अर्जुनला ठसका लागतो, मग पाणी पिता पिता ही ओरडते त्याच्यावर, अहो असं कुठे पाणी पितात का काय तुम्ही. तेवढ्यात चैतन्य येऊन सांगतो महिपतकडे जेलमध्ये फोन आहे आणि तो मधुकर पाटलांबद्दल काहीतरी बोलत होता आणि तेवढ्यात फोन कट झाला. तर प्रेक्षकांनो काय वाटतं तुम्हाला, आता या दोन दिवसाची वाट बघणं चालू आहे. सायलीने सगळ्यांच्याच जीवाला घोर लावून दिलाय नाही का. तर आजचा रिव्ह्यू आवडलाच असेल तर एखादा लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका हो. आणि प्रेक्षकांनो जमल्यास माझा व्हिडिओ शेअर नक्की करा हं. धन्यवाद.